Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लिंबूचे लोणचे. तर आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने जशी आपली आजी वगैरे बनवायची तसं आपण लिंबूचं लोणचं बनवणार आहोत. तर याला आपण शिजवणार वगैरे नाही आहोत, अगदी साध्या पद्धतीने बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी पन्नास लिंब घेतले आणि ते छान असे धुवून पुसून घेतले. तर याचे आपण आता एका लिंबाच्या आठ भाग करणार आहोत. तर इथे मी विळी घेतली, विळीने याला कापून घेते. बघा, असं लिंबू आहे जे आहे ते असं उभं कापायचं. हे बघा, म्हणजे ती फोड कशी आपली छान अशी व्यवस्थित अशी रस वगैरे छान असा निघतो याच्यातला. हे बघा, असं कापायचं उभं लिंबू. हे बघा, तर अशा प्रकारे आपण एका लिंबाचे असे आठ भाग करणार आहोत. तर सगळे लिंब आपण हे कापून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळे लिंबू कापून घेऊ. बघा, छान बनते हे लोणचं. आता शिजवतात लोणच्याला, हे करतात, पण हे अगदी म्हणजे जुन्या पद्धतीनं असं छान बनते लोणचं. आपण जुन्या पद्धतीने बनवणार आहोत. आता काय करायचं आपल्याला, थोडे धने, हे बघा धने घेतले मी अर्धी वाटी, थोडं जिरं अर्धी वाटी, थोडी सोप पाव वाटी आणि दहा बारा मिरे. हे आपण सगळं काय करू, थोडं भाजून घेऊ. थोडंसं भाजून घ्यायचं याला, जास्त काळा नाही करायचा आहे आपल्याला, थोडं असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं असं गरम करून घ्यायचं याला आणि नंतर मग याला काय करायचं, जाडसर असं मिक्सरमधून याची भरड करायची. जाडसरच करायची, जास्त बारीक नाही करायची.
गॅस बंद करून देऊ. थोडं तडतडायला लागलं की बंद करून द्यायचं आहे. बघा असं आपण थोडं भाजून घेतलं याला. आता थंड झालं की आपण याला मिक्सरमध्ये याची भरड करून घेऊ. थोडं थंड होऊ देऊ याला. हे बघा, याची थोडी आपण मिक्सरमध्ये भरड करू. बघा आता इथे मी गूळ घेतलेला आहे, साधारणतः अडीचशे ग्रॅम हा गूळ आहे. तर पन्नास लिंबू घेतले आपण तर त्याला अडीचशे ग्रॅम गूळ घेतला. याला आता आपण काय करू, थोडा याचा गुळाचा पाक करून घेऊ. थोडं पाणी घालू याच्यामध्ये, अगदी थोडं घालायचं, दोन तीन चमचे पाणी, आणि याचा थोडा गुळाचा पाक करून घेऊ आपण. म्हणजे कसं आपलं लोणचं छान असं थोडं पाकावर आल्यासारखं असं छान चिकट चिकट होईल असं, म्हणजे चवीला खूप छान लागते ते लोणचं. बघा आता हे लिंबूच्या ज्या फोडी आहे त्या लिंबूच्या फोडी आपण एका पातेल्यामध्ये टाकू, अशा मोठ्या याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला कसं ते मिक्स करायला असं सोपं जाते मग, म्हणून याच्यामध्ये ह्या फोडी टाकू. अर्धी वाटी लाल तिखट, हे बघा, मीठ अर्धी वाटी, आणि ही जे आपण भरड करून घेतलेली आहे धने, सोप, जिरं, मिरे, ती थोडी टाकू भरड. तुम्ही जास्त कमी जास्त करू शकता ही भरड, ही टाकली. आता आपला हा गुळाचा पाक होऊन राहिलेला आहे. बघा याला काय करू आता छान आपण मिक्स करून घेऊया बघा. याला मिक्स करून घेऊ. आणि इथे मी पाच सहा लिंबूचा रस काढून घेतला आहे बघा. पाच सहा लिंबूचा रस आहे हा, तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. म्हणजे कसं आपल्या लिंबूला लवकर पाणी सुटते आणि लवकर लोणचं मुरते आपलं छान, असं रसरशीत लोणचं होते छान. लिंबूचा रस घातला याच्यामध्ये की थोडं रसरशीत होते आपलं लोणचं बघा. छान मिक्स करून घेतलं. आता आपला हा गुळाचा पाक पण झालेला आहे बघा. आता बंद करून देऊ गॅस. आणि हा जो गुळाचा पाक आहे तो आपण याच्यामध्ये ओतून देऊ बघा. तर अगदी पारंपरिक पद्धतीने आपण लोणचं करत आहोत बरं. आपल्याला हे लोणच्याला शिजवायचं नाही आहे, कुकरमध्ये पण लावायचं नाही आहे आणि गॅसवर ठेवायचंच नाही आहे बघा. छान मिक्स करून घेऊ. बघा किती छान पाणी, लवकरच पाणी पण सुटलं त्याला बघा. आता हे काय चार पाच दिवस असं छान असं पातेल्यामध्येच छान मुरू द्यायचं चार पाच दिवस आणि नंतर मग याला बरणीमध्ये भरून ठेवायचं. म्हणजे आपलं लोणचं वर्ष दोन वर्ष या लोणच्याला काहीच होत नाही, बिलकुल खराब होत नाही, काहीच होत नाही. वर्ष दोन वर्ष आपलं लोणचं हे छान टिकतं बघा. बघा किती छान झालेलं आहे, कलर पण किती छान झालेला आहे. आणि असं रसरशीत असं लिंबूचं याच्यामध्ये रस टाकला पाच सहा लिंबूचा, पन्नास लिंबूचं जर तुम्ही लोणचं केलं तर त्याच्यामध्ये चांगला पाच सहा लिंबूचा रस काढून घालायचा. बघा किती छान बनतं लोणचं. आता याला झाकून ठेवू आपण आणि चार पाच दिवस या पातेल्यामध्येच ठेवू आणि नंतर मग आपण याला बरणीमध्ये भरून ठेवू बघा. याला आपण झाकून ठेवू आता.
याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि पाच सहा दिवस याला असंच ठेवायचं. बघा लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आपण कसं तीन चार दिवस छान याला मस्त असं मुरून दिलं. बघा कसं छान असा रस्सा पण त्याचा तयार झाला आणि पाणी पण बघा किती छान सुटलं त्याला आणि असं थोडं असं चिकट वगैरे असं खूप छान झालेलं आहे. बघा दिसायला पण खूप छान असं लाल लाल मस्त. आपल्याला शिजवायची याला गरज नाही, कशाचीच गरज नाही आहे. असंच म्हणजे खूप छान पारंपरिक पद्धतीनं आपण केलेलं लोणचं आहे. बघा किती छान त्याला रस्सा सुटलेला आहे. बघा किती सुंदर. बरणी घ्यायची एक छान, वर्ष दीड वर्ष याला काहीच होत नाही, वर्ष दोन वर्ष टिकतं. बरणीमध्ये छान असं स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची, उन्हात वाळू द्यायची आणि बरणीमध्ये छान भरून घ्यायचं. बघा किती सुंदर आपलं लोणचं झालेलं आहे. बरणीमध्ये भरून घेऊ आपण याला. रस्सा पण खूप छान झालेला आहे त्याचा आणि चवीला पण इतकं म्हणजे अप्रतिम झालेलं आहे, खूपच छान. आम्ही आणि विशेष म्हणजे आपण कसं गूळ घालून केलेलं आहे तर गुळामुळे त्याला खूप सुंदर चव येते आणि खूप छान लागते गुळाचं आणि टिकतं पण खूप छान. बघा किती छान, आपण शिजवलं नाही काहीच नाही तरी पण किती छान त्याला रस्सा झालेला आहे. बघा किती छान पाणी सुटलेलं आहे आणि पोळी पण खूप छान मुरलेली आहेत. बघा तीन चार दिवस आपण याला पातेल्यातच ठेवलं आणि आता छान असं भरणीमध्ये भरून घ्यायचं, भरणी पॅक करायची आणि वर्ष दोन वर्ष मस्त खूप छान टिकतं. बघा हे बघा छान असं बघा किती सुंदर लोणचं झालेलं आहे आपलं, मस्त असं छान बरणीमध्ये भरून ठेवायचं. बघा हे बघा छान झालेलं आहे, चवीला तर एकदम अप्रतिम झालेलं आहे. बघा खूप छान, थालीपीठाबरोबर असं खूप छान लागतं असं लोणचं. बघा किती छान रस्सा पण खूप छान सुटलेला आहे. बघा तर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.